नमस्कार. आज 10 दिवस होत आहेत, आता हा 11 दिवस यूट्यूब चॅनल सुरू करून आणि जवळपास 200च्या घरात सबस्क्रायबरची संख्या झालेली आहे. असाच भरभरून रिस्पॉन्स द्या आणि मला लवकरात लवकर 1000ला पोचू द्या, ही सर्वांना विनंती. आणि आजचा विषय सुरू करतो. खरं तर काल रात्री जेव्हा ती काल दुपारपासून माझ्याकडे जेव्हा बांगलादेशची बातमी आली तेव्हापासून मी फार डिस्टर्ब आहे. याचं कारण जेव्हा पर्टिक्युलरली हे सांगण्यात आलं की 250 जवळपास बांगलादेशचे निदर्शक गोळीबारात मेले, त्या त्या क्षणी मी फार डिस्टर्ब झालो. माझ्या दृष्टीने 105 मुंबईत मारल्या गेलेले, गोळीबारात मारले गेलेले, त्या मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र या मागणीसाठी मारले गेलेले 105 असू दे, चीनमध्ये तायनामान स्क्वेअरमध्ये मेलेले ज्यांच्यावर रणगाडे घातले गेले असे 3000 स्टुडंट्स असू दे, किंवा काल मारल्या गेलेले 250 लोक असू दे, अशा प्रकारे फायरिंग करत किंवा चीनमध्ये चक्क रणगाडे घालत ही गोष्ट निंदनीय आहे. आणि ही ज्याच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारच्या पूर्णपणे अमानवीय घटना घडतात त्यांच्यावरच कारवाई झाली पाहिजे या ठाम मताचा मी आहे. माणसांना अशा प्रकारे प्राण्यांच्यासारखं मारण्याचा तुम्हाला अधिकार नाही. मग ते 105 हुतात्मे असू देत, तायनामन स्क्वेअर असू दे, नाही आमच्या देशाच्या रक्षणाकरता आम्ही हे मारतो हे असं म्हणणं, ते सुद्धा केवळ लोकशाहीवादी देशात निदर्शनं करणं हा आपला अधिकार असताना अशा प्रकारच्या घटना घडणं हे चूक आहे. थोडासा IPSचा वगैरे अभ्यास केलेला आहे. फायरिंग केव्हा करतात असं जे म्हटलं जातं तर त्या पोलिसांना ती ऑर्डर जी असते त्या स्टेप्स वाईज असतात. ते पहिल्यांदा तुम्ही अगदी माईकवरून त्यांना सांगा की तुम्ही आता हिंसक होत आहात, तुम्ही अशा प्रकारे वागू नका, त्याच्यानंतर लाठीमार करा, त्याच्यानंतर अश्रुधूर, त्याच्यानंतर लाय डाऊन पोझिशनमध्ये पायात वगैरे गोळ्या मारा. आणि असंही करून जर एखादा निदर्शक मॉब जो कंट्रोलमध्ये आला नाही तर अगदी एखाद्याला गोळी मारावी, अशा प्रकारचे निदेश हे पोलिसांना असतात. आता जेव्हा 250 लोक मारले जातात किंवा अगदी मुंबईत 105 मारले गेले, मी वारंवार त्याचंही उदाहरण देतो आहे, किंवा तायनामॅन स्क्वेअरमध्ये रणगाडे घालून त्या 3000 स्टुडंट्सचा जो काही खात्मा केला गेला, हे संपूर्णपणे निंदनीय आहे, अमानवीय आहे. आणि ते सुद्धा त्या देशात घडलं ज्या देशाची निर्मिती 53 वर्षांच्या पूर्वी इंदिरा गांधींनी केलेली होती, त्या बांगलादेशमध्ये घडलं. हे फार दुःखद घटना आहे. मला याचबरोबर अशा एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत. 1971 साली ज्यांनी कोणी त्या जे कोणी ते मुक्ती वाहिनीचे काय काय त्यावेळेस स्वातंत्र्य संग्राम सैनिक बांगलादेशमध्ये असतील. इन्सिडेंटली असा एक मुक्तीवाहिनीचा मेंबर हा माझ्याबरोबर फ्रेंच शिकायला नागपूरला होता. त्याच्याशी पण माझं अनेक वेळेला बोलणं व्हायचं. त्यांनी पण काही मला सांगितलेले आहेत. बंगाली बोलणारा मुस्लिम माणूस असो, पण 1971ला जे कोणी तुम्ही असाल, त्याच्यानंतर आज जवळपास 53 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. 30 वर्ष म्हणजे आपण एक पिढी मानतो, इथे जवळपास दुसरी पिढी आलेली आहे. आणि अवामी लीगच्या नेत्या शेख हसीना, ज्यांचं खरं तर भारताशी फार जवळचं नातं आहे, ज्या मुळात जगल्या कारण त्या भारतात होत्या म्हणून, इथं शेख मुजीबूर यांच्याबरोबर त्यांचाही खात्मा झाला असता, पण ते होऊ शकलं नाही कारण त्या भारतात होत्या आणि अतिशय जवळचं भारताशी, भारताच्या नेतृत्वाशी त्यांनी ठेवलेलं नातं आहे. त्यांनी असा एक तो नियम केला की जे कोणी स्वातंत्र्य संग्राम सैनिक असतील त्यांनाच नव्हे तर त्यांच्या नातवांना सुद्धा सरकारी नोकरीत आरक्षण द्यायला पाहिजे किंवा दिलं जाईल, आणि ज्याच्या विरुद्ध हा सगळा प्रोटेस्ट होता. आता हे जरा अतिरेक झाला. लगेच आमच्यातले काही लोक आरक्षण विरोधी आणि पर्टिक्युलरली संघ परिवाराशी जवळीक ठेवणारे पटकन म्हणायला लागले, बघा तिथे आरक्षणाच्या विरुद्ध राजकारण सुरू झालं, त्याच्यामुळे सत्तांतर झालं, इथे होईल, इथे तसाच प्रयत्न वगैरे वगैरे या लेव्हलला त्यांचं गेलेलं आहे. मला असं वाटतं बांगलादेशचं ते आरक्षण विरोधी आंदोलन आणि भारतातलं आरक्षण मुळात याच्यातच बेसिक डिफरन्स आहे. बांगलादेशचं आरक्षण त्यांना दिलं जातं ज्यांनी बांगलादेश मुक्ती संग्रामात, पर्टिक्युलरली बांगलादेश मुक्ती वाहिनी, त्याला त्यांचं नाव होतं अवामी लीगने दिलेलं त्या काळातलं मला माहिती आहे, जी काही मी पुस्तकं वाचलीत त्याला मुक्तीवाहिनी म्हणायची. तर या मुक्तीवाहिनीत ज्यांनी काम केलेलं असेल ते तर गेले असतील, मग त्यांची मुलं, त्यांचे नातू. मुळात अशा प्रकारे आरक्षण देणं, अशा प्रकारची घोषणा करणं शेख हसीना यांनी ही चूक आहे. आणि त्यांनी का केलं तर त्यांनी चौथी टर्म त्यांना मिळाली. चौथ्या टर्मच्या वेळेस विरोधकांनी बॉयकॉट केलेला, न्यायालय त्यांच्या हातात आहे असा आरोप केला गेला. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशन त्यांच्या हातात आहे हाही आरोप केला गेला. एक प्रकारे डेमोक्रेटिकली पूर्णपणे रिगिंग करून हे हातात आणलेलं आहे का? तर दुर्दैवानी शेख मुजीबुर रहमान, बांगलादेशचे कर्ते करविते, यांच्या कन्येनी अगदी तोच कित्ता गिरवलेला दिसतोय की सत्तेवर राहण्यासाठी आम्ही काहीही करू, आणि हे निंदनीय आहे.
त्यानंतर त्या बहुतेक दिल्लीतच त्या एअरपोर्टवर आलेल्या होत्या. दिल्लीतच त्यांनी पेट्रोल आपल्या विमानात पेट्रोल भरण्यासाठी त्या आलेल्या होत्या. त्याच्यानंतरही काही रिपोर्टनुसार त्या बहुतेक भारतातच आहेत. अजून त्या कुठे इंग्लंड वगैरे जातील तर त्या इंग्लंड किंवा अमेरिकेतच जातील, त्या अजून तिथे गेलेल्या नाहीत असंही काही रिपोर्ट आहे, जे काही असेल ते. पण मला असं वाटतं की त्यांनी अशा प्रकारे केवळ सत्तेवर राहण्यासाठी नातवांच्या पर्यंत आरक्षण देणं हे अयोग्य आहे. त्याचबरोबर मला आता एक दुसरा मुद्दा इथे मांडायचा आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे केवळ 2 टर्म असावेत असा एक नियम केला. तो फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांनी तो जेव्हा मोडला आणि स्वतः ते 16 वर्ष राहिले, त्याच्यानंतर इमिजिएटली अतिशय रिजिड मानल्या गेलेल्या अमेरिकन कॉन्स्टिट्यूशननी हा नियमच केला की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा केवळ 2 टर्म असला पाहिजे. तो आत्तापर्यंत पाळला जातो आहे. मला इथे आपल्याकडे सुद्धा राष्ट्रपती हा 2 टर्मच्या पलीकडे नसावा असं डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्यापासून सुरू झालेला एक प्रघात आहे, तो आपल्याकडे सुद्धा राष्ट्रपती म्हणून पाळला जातोय. फरक हा आहे की अमेरिकेचा अध्यक्ष हा ऑल पॉवरफुल असतो आणि भारताचा राष्ट्रपती हा नामधारी असतो. कारण भारतातली किंवा बांगलादेश संसदीय पद्धतीमध्ये भारत, बांगलादेश, त्याच्यानंतर पाकिस्तान किंवा इव्हन इंग्लंड यांच्याकडचे जे कोणी राष्ट्रप्रमुख असतात, तिकडे इंग्लंडचा राजा असू दे किंवा भारताचा राष्ट्रपती असू दे, हे नामधारी असतात. तर जी रिअल पॉवर असते ती प्राईम मिनिस्टरच्या हातात असते. ह्या घडलेल्या घटना पाहता आणि शेख हसीना यांची ही चौथी टर्म पाहता मला असं वाटतं की संसदीय पद्धतीत सुद्धा 2 टर्मच्या पलीकडे प्राईम मिनिस्टर नसावा अशा प्रकारचे नियम केले जावे. जर तसे नियम केले तर सत्तेवर राहण्यासाठी वाटेल ते करण्याची जी काही तयारी दिसत आहे आपल्याला, शेख हसीना यांनी ज्या पद्धतीने तिसऱ्या पिढीला सुद्धा रिझर्वेशन देऊ अशी घोषणा केलेली आहे, किंवा तशाच प्रकारचा प्रयत्न भारतात 1975 साली इंदिरा गांधींनी आणीबाणी आणून केलेला होता. सत्तेवर राहण्यासाठी जे काही प्रयत्न केले जातात हे चूक आहे. संसदीय पद्धतीतही हे दिसायला नको. मला एका वाक्यात असं वाटतं की प्राईम मिनिस्टरची सुद्धा 2 टर्मच्या, कारण जिथे the real power lies in the hands of prime minister, त्या ठिकाणी पंतप्रधानांना केवळ 2 टर्म मिळाव्या हा नियम केला जावा असं माझं मत आहे. तूर्तास इतकेच.
धन्यवाद. आपण माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट द्या. तिथे आयकॉनवर तिथे असेल बेल, तर ती पण दाबा. धन्यवाद.